मला पहिले 1200 ते 1300 रुपये औषधासाठी दर महिन्याला जात होते, परंतु आता प्रत्येक महिन्याला 500 रुपयामध्ये भागतात. त्यामुळे मला खर्च अजिबात फार कमी येतो. जय जिनेंद्र. मी गजकुमार माणिकचंद जोशी, राहणार खटाव, जिल्हा सातारा, महाराष्ट्रचा रहिवासी आहे. मला 2008 साली थोडा हार्टचा प्रॉब्लेम झाला होता. माझे हे जे एन्जिओग्राफी वडूज येथे झाली, तिथून मला एन्जिओप्लास्ट करण्यासाठी पुण्याला पाठवले. माझी एन्जिओप्लास्ट 2008 साली पुणे येथे झाली. खटावला माझ्या गावी आलो आणि इथल्या डॉक्टरला ते औषधे दाखवून त्याप्रमाणे औषध घेत राहिलो. परंतु माझ्याकडून कधीच तपासणी, रेग्युलर शुगर तपासणी किंवा BP check करण्यात कधी डॉक्टरकडे विशेष जात काहीच होत नव्हता त्रास म्हणून जात नव्हतं. परंतु पैसे मात्र खूप जायचे. 1200-1300 रुपये एका वेळी दर महिन्याला जायचे. माझ्या भावाकडून तुमच्या नीमच्या प्रोग्रामबद्दल कळाले. त्यांनी मला हे त्याबद्दल सर्व सांगितले. त्याप्रमाणे त्यांची टीम इथे येऊन माझी सर्व चौकशी केली आणि त्यांनी मला त्याप्रमाणे त्यांनी सर्व तुमच्या प्रोग्रामची माहिती सांगितली. दर महिन्याला येऊन चेकिंग करतात, त्यामुळं बाहेर जायचा प्रश्नच येत नाही. एक वेळ शुगर तपासायला गेलं तर 70 रुपये 80 रुपये घेतात, इथं काहीच पैसे खर्च होत नाहीत. नियमित चेकिंग, शुगर आणि बीपीची नियमित चेकिंग होते. आज मी 4 महिने तुमचे औषधं घेत आहे, तरी मला काही कुठलाही त्रास नाही. पहिल्या ज्या गोळ्या होत्या त्या बंद करून नीमच्या सर्व गोळ्या चालू आहेत. त्यामुळे मला खूप म्हणजे काहीच कुठलाच त्रास नाही. मी दुकानात, माझे वय 72 जरी असले तरी दुकानात छान काम करतो. सकाळी 7:30 ते रात्री 9:30पर्यंत दुकानात काम असते. त्यामुळे मला काही अडचण वाटत नाही. तुमचा प्रोग्राम खूप चांगला आहे. मला पहिले 1200 ते 1300 रुपये औषधासाठी दर महिन्याला जात होते, परंतु आता प्रत्येक महिन्याला 500 रुपयामध्ये भागतात. त्यामुळे मला खर्च अजिबात फार कमी येतो. आणि माझ्या दुकानात जेवढे जेवढे लोक येतात त्यांना मी तुमच्या प्रोग्रामबद्दल मी सांगतो, त्यांना बी ती सांगतो की तुम्हाला डॉक्टरकडे जा, एका वेळी तपासायला गेले तर त्यांची फी निसती 100 रुपये, मग तिथनं औषधाचा खर्च, मग त्यांनी परत बाहेर पाठवल्यावर तो बाहेरचा खर्च, हे सगळं वाचून जातं. बऱ्याच जणांना आम्ही त्याबद्दल सजेस्ट करतो. तरी तुमचा प्रोग्राम खूप चांगला आहे, तुम्ही हा चालूच ठेवा. प्रत्येक वेळी घरी येऊन शुगर आणि BP तपासली जाते, त्यामुळे बाहेर जायचा खर्च वाचतो, बाहेरचे पैसेही जास्त जातात तेही वाचतात, औषधाचेही पैसे वाचतात. त्यामुळे प्रोग्राम खूप तुमचा चांगला आहे.